कामगार आहे मी, कामगार आहे मी, तळपती तलवार आहे. रोजीचा रोटीचा सवाल रोजचाच आहे. कधी फाटका बाहेर तर कधी फाटका आत आहे. कामगार आहे मी, तळपती तलवार आहे. सारस्वतांनो, थोडासा गुन्हा मी करणार आहे. थोडे राहिलेले जोखिलेले आहे. माझ्या जगाची एक गंधवेणीही त्यात आहे. केव्हा चुकलो मुकलो, कधी काही शिकलोही आहे. जसा जगत आहे मी तसाच शब्दांत आहे. रोटी प्यारी खरी, पण आणखी काही हवे आहे. याचसाठी माझे जग राजमुद्रा घडवत आहे. इथूनच शब्दांच्या हाती फुले ठेवीत आहे. इथूनच शब्दांच्या हाती खडगे देत आहे. एकटा चालो नाही मी, एकटा चालो नाही मी, युगाचीही साथ आहे. सावध असा, हीच तुफानाची खरी सुरुवात आहे. कामगार आहे मी, तळपती तलवार आहे. सारस्वतांनो, थोडासा गुन्हा मी करणार आहे.